नमस्कार श्रोते हो, STCच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही STCच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कथेचा 36वा भाग. मायाचे ते व्हायरल फोटोज. लिशाने हळुवारपणे मायाच्या ड्रेसची झिप लावली. तिचा ड्रेस थोडासा ॲडजस्ट केला. मला माहिती आहे की तुला हे सगळं सध्या पटत नाहीये, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. जेव्हा तू मीतपासून वेगळं होशील तेव्हा नक्कीच लोक तुला जास्ती नाव ठेवतील, कारण मीत तुझ्यापेक्षा जास्ती श्रीमंत आणि पॉवरफुल आहे. त्यामुळे लोकांच्या निगेटिव्ह कमेंट्स आणि टीकेपासून तुला स्वतःला सुरक्षित ठेवावं लागेल. त्यासाठी कॉन्टॅक्ट्स बनवणं, मोठ्या लोकांमध्ये वावरणं या सगळ्या गोष्टी तुला कराव्या लागतील. त्याच्यापासून वेगळं झाल्यावर तुला याच गोष्टी कामाला येतील आणि हेच तुझे लोक तुझ्या मागे आनंदाने उभे राहतील. लिशा मायाला समजावत होती. काही महिन्यानंतर तू राजाध्यक्षांच्या घरातून जेव्हा बाहेर पडशील तेव्हा एक स्ट्रॉंग वुमन म्हणून तू जगापुढे गेलेलं मला बघायचंय. आरशामध्ये मायाकडे बघत तिच्या खांद्याला कुरवाळत लिशा बोलली. मायासुद्धा आरशामध्ये बघत होती. लिशासारखी मैत्रीण माझ्यासोबत असेल तर मला जगात कुणाची भीती असेल, maya मनात म्हणाली. येस, स्ट्रॉंग वुमन, maya स्वतःशीच पुटपुटली. पण तू मला सांग काय करायचं यासाठी ते, मी नक्की प्रयत्न करेन, maya लिशाला म्हणाली. लिशा जे बोलत होती ते मायाला पटत होतं. गेल्या वेळी सोशल मीडियावर मायाबद्दल ज्याप्रमाणे लोकांनी कमेंट्स लिहिल्या होत्या त्याच्यासारखी घटना परत एकदा घडली तर maya पूर्णपणे तुटून जाणार अशी तिला स्वतःला खात्री होती. त्यामुळे तिलासुद्धा स्ट्रॉंग व्हायचं होतं. हो नक्की, पण आता या ड्रेसिंग रूमच्या बाहेर जाऊयात. बाहेरच्या लाईट्समध्ये याचा व्यवस्थित लुक आपल्याला दिसेल. लिशाने मान हलवून होकार दिला आणि दोघी ड्रेसिंग रूमच्या बाहेर निघाल्या. मॅम, तुम्हाला हा ड्रेस खूप छान दिसत आहे, maya रूमच्या बाहेर आल्या आल्या त्रिशा म्हणाली. खरंच? Thank you. मायाने तिचे आभार मानले. तू स्ट्रॉंग बनण्याची पहिली स्टेप म्हणजे सगळ्या सोशल मीडियाला तुझ्या बाजूनी वळवून घ्यायचं, लिशा मायाचं लक्ष वेधत म्हणाली.
आम्ही या ड्रेसवर फोटोज काढलं तर चालेल ना? तसंही आम्ही हा ड्रेस विकत घेणारच आहोत. त्या दोघींकडे बघत थांबलेल्या त्रिशाला लिशा म्हणाली. अर्थात, त्रिशा बोलली. त्यांनी तो ड्रेस घालून फोटोज काढल्याने त्रिशाला काही प्रॉब्लेम नव्हता. उलट राजाध्यक्षांच्या सुनेनी खुद्द तो ड्रेस घातला आहे हे बघून उलट त्यांच्याच स्टोअरची विक्री वाढणार होती. गुड, चल आपण काही छान छान फोटोज काढू आणि सोशल मीडियावर अपलोड करून मॉडर्न स्टाईलला टॅग करू, मायाकडे बघत लिशा बोलली. कसले फोटोज? मायाने विचारले. मायाचं सोशल मीडियावर अकाउंट होतं आणि ती त्यावर जास्ती ॲक्टिव्ह नव्हती. फक्त वेळ घालवण्यासाठी ती सोशल मीडिया स्क्रोल करत असत. सुंदर आणि आकर्षक फोटोज. मी तुला कशा पोज द्यायचं ते दाखवते. लिशाने मायाचा फोन हातात घेतला आणि कशा पोज द्यायच्या हे मायाला दाखवू लागली. मायाला अवघडल्यासारखं होत होतं. तिने असं याआधी काही केलं नव्हतं, पण लिशाने तिला हे करायला भाग पाडलं. लिशाने मायाला वेगवेगळे पोज द्यायला सांगितलं आणि तिचे भरपूर फोटोज काढले. ठीक आहे, तू अजून काही ड्रेस बघायला चालू कर. काही दिवसांसाठी तुझं सोशल मीडिया अकाउंट सांभाळायची जबाबदारी माझी असेल, लिशा मायाला म्हणाली आणि मायाच्या सोशल मीडियावर काहीतरी करू लागली. मायाला तिचं ऐकण्याशिवाय काही पर्याय नव्हता. लिशाने मायाचे काही फोटोज तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केले आणि त्यामध्ये मॉडर्न स्टाईल स्टोअरला टॅग केलं. दोघांनी परत काही ड्रेस आणि बाकी गोष्टींची शॉपिंग सुरू केली. काही वेळातच मायाचे फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्या प्रकारचा ड्रेस खरेदी करता येईल का, कुठे भेटेल हे लोक कमेंट्समध्ये विचारत होते. तिच्या ड्रेस आणि सौंदर्याविषयी कौतुक करणाऱ्या लोकांची संख्या तिचा विनाकारण द्वेष करणाऱ्या लोकांपेक्षा जास्ती होती. त्या दोघांची शॉपिंग करून झाली. शॉपिंग करून पेमेंट करतेवेळी मीतने दिलेले अनलिमिटेड स्पेंड करू शकेल असे कार्ड मायाने वापरले. ते वापरताना तिला अवघडल्यासारखं होत होतं, पण सध्या तरी तिच्याकडे काही पर्याय नव्हता. जेव्हा तिच्या रेस्टॉरंटमधून तिला प्रॉफिट होईल तेव्हा मीतला हे सगळे पैसे परत करायचं असं तिने ठरवलं. तिच्या मोबाईलमध्ये त्या कार्डवरून किती पैसे खर्च केले याची तिने नोंद करून ठेवली.
मीत ऑफिसमध्ये त्याच्या टीममधल्या सगळ्या डिपार्टमेंट हेडसोबत मीटिंग करत होता. त्यांच्या बिझनेसमध्ये आणखी काय काय बदल करावे लागतील ज्याने त्यांना आणखी प्रॉफिट होईल याबद्दल त्यांची चर्चा सुरू होती. मीटिंगमध्ये असताना डिस्टर्ब होऊ नये म्हणून मोबाईल त्याने सायलेंटवर टाकला होता. सुजयने मीटिंग रूमचा दरवाजा नॉक केला आणि मीतकडे पाहिलं. मीतने सुजयकडे दुर्लक्ष केलं. मीतने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं सुजयला लक्षात आलं. तो त्याच्या बॉसला ओळखत होता. त्याच्या जवळ जाऊन बोलण्यासाठी सुजय मीतच्या खुर्चीजवळ गेला. मीत, एमर्जन्सी आहे, सुजय मीतच्या कानात कुजबुजला. संपूर्ण मीटिंग रूममध्ये शांतता पसरली. मी मीटिंगच्या मधोमध आहे सुजय, मीत थोडा मोठ्यानेच म्हणाला. जी काही एमर्जन्सी आहे ती थोडा वेळ हँडल कर, असं मीतला सुजयला सांगायचं होतं. हे तुझ्या बायकोबद्दल आहे मीत, सुजय तातडीने म्हणाला. आपल्याला आणखी किती गोष्टींवर चर्चा करायची आहे? सुजयच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत मीतने त्या मीटिंगच्या प्रमुख व्यक्तीला विचारले. आणखी 2 पॉइंट्स आहेत सर, त्याने शांतपणे उत्तर दिले. पण काही एमर्जन्सी असेल तर आपण नंतर मीटिंग करू शकतो सर. तुम्हाला नंतर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण बाकीचे पॉइंट्स पूर्ण करूयात, तो पुढे म्हणाला. सुजय मीटिंगच्या मध्येच काहीतरी सांगायला आला असेल म्हणजे खरंच काहीतरी एमर्जन्सी असेल असं त्यांना वाटलं. हे 2 पॉइंट संपवून आपण भेटू सुजय, तू आता येऊ शकतोस, मीतने गंभीर आवाजात सुजयला सांगितलं. मीत काही ऐकणार नाही हे लक्षात आल्यावर सुजयने माघार घेतली आणि तो मीटिंग रूमच्या बाहेर पडला. सुजयने सोशल मीडियावर मायाचे फोटोज पाहिले होते आणि त्यावर येणाऱ्या लोकांच्या लाईक्स आणि कमेंट्स बघून त्याला धक्का बसला होता. या गोष्टीचा काही वाईट परिणाम होऊ नये असं त्याला वाटत होतं आणि ही गोष्ट लागोलाग मीतच्या कानावर घालावी असा विचार त्याने केला होता. जर मीतच्या दृष्टीने काहीतरी वाईट परिणाम होणार असतील तर लगेच त्यानुसार निर्णय घेता येईल असा त्याचा विचार होता. सुजयला हे देखील ठाऊक होतं की त्याचा बॉस त्याची मीटिंग संपवण्यापूर्वी कोणत्याही गोष्टीने विचलित होणार नाही, परंतु त्याने त्याच्याकडून सर्वतोपरी प्रयत्न केला.
मीटिंग रूमच्या बाहेर येऊन त्याने लिशाचा नंबर डायल केला. सुजयला तिने मेसेज केला होता की ती आज मायाला भेटणार आहे. कदाचित ते दोघे एकत्र असतील आणि त्याला लिशाकडून तिथे काय परिस्थिती आहे याचा अंदाज मिळेल असं वाटलं. हॅलो लिशा. तिने कॉल उचलताच सुजय म्हणाला. हॅलो सुजय, आज ऑफिसमध्ये असताना तुला माझी आठवण आली? तुझा बॉस ऑफिसमधून सुट्टीवर आहे का? लिशा त्याला हसत म्हणाली. तो इथेच मीटिंगमध्ये आहे. maya तुझ्यासोबत आहे का? सुजयने विचारलं. maya ना? हो, आम्ही एकत्र आहोत. आम्ही दोघे इथे शॉपिंगसाठी आलो आहोत. मी तुला सांगितलं होतं ना की आम्ही भेटणार आहोत. तर समीक्षा राऊतने मायाला तिच्या स्टोअरच्या उद्घाटन समारंभासाठी बोलवलं आहे, तर तिच्यासाठी ड्रेस खरेदी करायला आम्ही बाहेर आलो आहोत, लिशा म्हणाली. त्याला आता सगळी परिस्थिती लक्षात आली. लिशानेच मायाचे फोटोज काढून सोशल मीडियावर टाकले असतील अशी त्याला खात्री पटली. हां, तू सांगितलं होतंस तुम्ही भेटणार आहात ते, पण ते फोटोज तू का काढले आणि सोशल मीडियावर का टाकले? मीटिंग रूमच्या दारापासून दूर जाऊन सुजय तिच्यावर कुजबुजत ओरडला. हो, मी असं केलं, पण हे तुला कसं माहिती की ते मी केलं? लिशाने आश्चर्याने विचारलं. असं तूच करू शकतेस. मायाचे ते फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. एक दीर्घ उसासा टाकून सुजय बोलला. अरे वा, व्हायरल पण झाले का लगेच? तेच तर मला पाहिजे होतं. मीतसोबत घटस्फोट झाल्यानंतर तिने स्ट्रॉंग बनावं अशी माझी इच्छा आहे, म्हणूनच सोशल मीडियापासून याची सुरुवात केली आहे, लिशा अतिशय आत्मविश्वासाने सुजयला म्हणाली. लिशाचं बोलणं सुजयला पटलं. मायाला स्ट्रॉंग वुमन बनवण्यासाठी आधी सोशल मीडियाला स्वतःच्या बाजूने वळवणं महत्त्वाचं होतं, कारण गेल्या वेळी तिच्या विरोधात छापून आलेलं आर्टिकल वाचून सोशल मीडियानेच तिला खूप ट्रोल केलं होतं. ग्रेट, माझ्या अंदाजाने तू बरोबर आहेस. आणि हो, आत्ताच काही वेळापूर्वी समीक्षा राऊतचं निमंत्रण आपल्याला देखील आलं आहे. सुजय लिशाशी सहमत झाला आणि त्याने ही बातमी दिली. सुजयला देखील समीक्षा राऊतकडून निमंत्रण आल्याचं कळल्यानंतर लिशाला खूप आनंद झाला. सुजय सुद्धा मीत आणि मायाच्या घटस्फोटाच्या विरोधात होता आणि लिशा ज्या प्रकारे मायाला मदत करत होती त्या प्रकारे आपण सुद्धा मायाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करावं अशी त्याची इच्छा होती. घरी आल्यानंतर या विषयावर सविस्तर चर्चा करायचं ठरवून त्यांनी फोन ठेवला.
थोड्याच वेळात मीटिंग संपली. मीत मीटिंग रूमच्या बाहेर आला आणि त्याच्या केबिनकडे निघाला. सुजय मीतच्या केबिनमध्ये त्याची वाट बघत बसला होता. मीत त्याच्या केबिनमध्ये आला. माझ्या बायकोबद्दल इतकं महत्त्वाचं काय असू शकतं की तू माझ्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यत्यय आणला? त्याच्या खुर्चीवर बसण्यासाठी जात मीत म्हणाला. हे. सुजय त्याचा मोबाईल पुढे करत मीतला मायाने पोस्ट केलेले फोटोज दाखवत म्हणाला. मायाने मॉडर्न स्टाईल स्टोअरमधून हा ड्रेस घेतला आहे आणि तिच्या सोशल मीडियावर काही फोटोज पोस्ट केले आहेत. तिच्या या फोटोजवर खूप लोक लाईक्स आणि कमेंट्स करत आहेत. ही पोस्ट व्हायरल झाली आहे. सुजय बोलत होता. मीतने सुजयचा मोबाईल हातात घेतला. सगळ्या फोटोजवर त्याने नजर फिरवली. मायाचे अतिशय सुंदर ड्रेसमधल्या फोटोजकडे पाहून तो सुद्धा हरवून गेला. ही तीच मुलगी आहे का जिचं आपल्यासोबत लग्न झालं आहे? खूप सुंदर दिसत आहे ही, मीत मनातच बोलला. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सुजयला दिसले. काय झालं मीत, तू ठीक आहेस ना? सुजयने विचारलं. हो ठीक आहे, पण तू ठीक आहेस ना? फक्त फोटोज तर टाकलेत सोशल मीडियावर. काही आणीबाणी झाली नाही की मला माझ्या भर मीटिंगमध्ये डिस्टर्ब करशील? सुजयच्या बोलण्याने भानावर येत मीत म्हणाला. मायाचे ते फोटोज त्याला आवडले आहेत हे त्याला सुजयला दाखवायचं नव्हतं. ठीक आहे, समजलं मला. काही नाही, नॉर्मल फोटोज तर पोस्ट केले आहेत, सुजय मिश्किलपणे हसत म्हणाला. तू आणि लिशा येताय ना समीक्षा राऊतच्या इव्हेंटला? मायाला लिशाची तेवढीच सोबत होईल. मीतने सुजयला विचारलं. येतोय आम्ही, पण तुला मायाची इतकी काळजी का? मीत, तुला maya आवडते ना? सुजयने त्याला एकदम विचारलं. आवडते म्हणजे? काहीही काय विचारतोस? मीत हसून बोलला. म्हणजे आवडत नाही का? सुजयने प्रतिप्रश्न केला. मीतला काय बोलावं सुचत नव्हतं. काहीही उत्तर दिलं तरी तो तोंडघशीच पडणार होता. तुला काही कामे नाहीयेत का? असल्या विषयावर चर्चा करायला माझ्याकडे वेळ नाहीये. तू आणि लिशा असल्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्टेड असता. कामाला जा आता, मला खूप काम आहे, मीत सुजयला बोलला. आणि हो, बाहेर जातच आहेस तर रश्मीला माझ्यासाठी एक स्ट्रॉंग कॉफी पाठवून द्यायला सांग, मीत पुढे म्हणाला. रश्मी ही त्यांची हाऊसकीपिंग हेड होती. सुजयने हसून मान हलवली आणि मीतच्या केबिन बाहेर निघाला.
सुजय केबिन बाहेर गेल्यावर मीत त्याच्या खुर्चीवरून उठला आणि केबिनच्या खिडकीजवळ गेला. काचेच्या खिडकीतून त्याने बाहेर नजर टाकली. मायाचे सोशल मीडियावरचे फोटोज त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हते. किती सुंदर दिसत होती maya त्या फोटोजमध्ये. ती माझी गर्लफ्रेंड राहिली असती तर आत्ताच तिला प्रपोज केलं असतं. पण नाही, तिच्यासोबत फक्त नावापुरतं लग्न केलं आहे. तिच्यासोबत काही पूर्ण आयुष्यभर संसार करू शकत नाही असं सुद्धा त्याला वाटू लागलं. मायासोबत contractmarriage करून तिचं आयुष्य आणि वेळ आपण वाया घालवत आहोत का, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येऊन गेला. पण सुजयने जेव्हा मीतला maya आवडते का असं विचारलं तेव्हा तो त्याला व्यवस्थित नकार सुद्धा देऊ शकला नव्हता. ती आवडत असल्याची भावना देखील त्याला नकोशी होती का, की ती त्याला खरंच आवडत होती? नाही, अजिबात नाही. मला कुणीही आवडू शकत नाही, maya तर नाहीच नाही. तो स्वतःशीच पुटपुटला. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.